नेरळ रेल्वे स्थानक परिसरातील फाटकातील वाहनांची कसरत कधी थांबणार? नेरळ फाटकातील वाहतूक कोंडींवर उपाययोजना करण्याची मागणी. मध्य रेल्वेचे मुंबई पुणे मेन लाईनवरील नेरळ उपनगरीय रेल्वे स्थानक आहे. या स्थानकाच्या पुढे असलेल्या रेल्वे फाटक हे वाहनांसाठी जीवघेणं ठरत आहे. या फाटकातील वाहतूक कोंडी नेरळ गावासाठी नित्याचीच बाब बनली आहे. दरम्यान मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांनी नेरळ फाटक येथे बनलेली वाहतूक समस्या दूर करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी स्थानिक प्रवासी वर्गाने केली आहे. नेरळ ते मध्य रेल्वेवर पंच्याऐंशी किलोमीटरवर फाटक क्रमांक सतरा असून त्या फाटकातून ये जा करणारी वाहने यांनाही रेल्वे फाटक त्रासदायक बनले आहे. मध्य रेल्वेवरील वाहतूक करणाऱ्या गाड्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे फाटक वाहनांना ये जा करण्यासाठी उघडल्यानंतर काही मिनिटे देखील मिळत नाहीत आणि रेल्वे मार्गावर लांब पल्ल्याच्या गाडी किंवा मालवाहतूक गाडी अथवा लोकल ट्रेन येत असते. त्याचा परिणाम फाटक ओलांडण्यासाठी थांबून राहिल्याने सर्व गाड्यांना फाटक ओलांडता येत नाही आणि अनेक गाड्या या ठिकाणी अडकून राहतात. Maharashtra update twenty फोरसाठी नितीन पारधी, कर्जत.